सांगलीत स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे इयत्ता 10वीमध्ये उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या रिक्षा चालकांच्या मुलींना रिक्षा चालक सन्मान योजनेअंतर्गत सायकल बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे व मोटर वाहन निरीक्षक अमित गुरव यांच्या हस्ते सदरच्या सायकलींचे वाटप करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या 352व्या राज्याभिषेक निमित्त पुष्पहार घालून अभिवादन करून करण्यात आले. रिक्षा चालक सन्मान योजना ही शैक्षणिक, कौटुंबिक, आरोग्य यास अनेक सुविधा या योजनेत देण्यात आलेत व सदरच्या योजना या फक्त स्वराज्य रिक्षा संघटनेच्या सभासदांकरिता संघटनेने लागू केलेत. जोया फिरोज कलावंत सांगली 86%, श्रावणी दिनकर कदम 91.40%, श्वेता दिगंबर शिंदे पलूस 84.60%, पूनम चंद्रकांत पाटील आटपाडी 70% इत्यादी विद्यार्थिनींना संघटनेकडून सायकल तर आकाश गालिंदे व अमित गुरव यांच्याकडून उत्कृष्ट गुण मिळवल्याबद्दल कौतुकाची थाप म्हणून या अधिकाऱ्यांनी प्रत्येकी मुलींना 1000 रुपये बक्षीस म्हणून दिले. यावेळी रिक्षा संघटनेचे रामभाऊ पाटील, अजित पाटील, राजू मेहतर, साजिद अत्तार, अमित घाडगे, रमेश सावंत, शकील सय्यद, जावेद मुजावर, हणमंत कांबळे, विनायक माळी, बाळू जाधव, प्रमोद होवाळे, साहेब पीर फिरजादे, मुन्ना मालेदार, तर ग्रामीण भागातून विट्यातील किरण कुरकुटे, करण तोरगळे, पलूसमधून सागर येसुगडे, वाहिद मुजावर, आष्टा येथील दत्तात्रय थोरात यांच्यासह अनेक पदाधिकारी व रिक्षाचालक उपस्थित होते.
आज स्वराज्य रिक्षा संघटना जिल्हा सांगली यांच्या रिक्षा चालक मालक सन्मान योजने अंतर्गत आज आपण ज्या दहावीमध्ये चांगल्या मार्काने पास झालेल्या मुले आहेत, त्या जिल्ह्यामधील 4 मुलींना आपण आज संघटनेच्या वतीनं सायकल भेट दिलेली आहे. त्यामध्ये आज आपले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयातले अमित गुरव साहेब, आकाश गालिंदे साहेब यांच्या हस्ते त्या सायकलचं वाटप केलेलं आहे. त्यामध्ये श्रावणी दिगंबर दिनकर कदम सांगली, जोया फिरोज कलावंत सांगली, श्वेता दिगंबर शिंदे पलूस व पूनम चंद्रकांत पाटील आटपाडी या 4 मुलींना अनुक्रमे आपण सायकल दिलेली आहे. असाच आपला हा कार्यक्रम दरवर्षी राहणार आहे. मागचं आपलं पहिलं वर्ष होतं 2024ला. 2024ला देखील आपण 4 सायकली दिल्या होत्या, यंदाही आपण 4 सायकली दिलेल्या आहेत. असाच आपण सन्मान योजनेमध्ये दरवर्षी भर घालून त्यामध्ये वाढ करून रिक्षाचालकांच्या मुलींना, रिक्षाचालकांच्या कुटुंबाला जास्तीत जास्त काय देता येईल ते आपण स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी शहरातील रिक्षाचालक तसेच आमच्या ग्रामीण भागातील प्रामुख्याने पलूसमधील आमचे अध्यक्ष सागर येसुगडे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष किरण कुरकुटे साहेब, सल्लागार विट्याचे करण तुरगळे साहेब, आमचे जिल्हा उपाध्यक्ष राजू मेहतर साहेब, मिरजचे शहराध्यक्ष शकील सय्यद साहेब आणि आमचे वाळवा तालुका अध्यक्ष दत्तात्रय थोरात साहेब, याचप्रमाणे आटपाडीचे महेश बालटे, असं जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि आज हा कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसादात राज्याभिषेक दिनी पार पडला, याचा आम्हाला आनंद आहे.